न्यूज महाराष्ट्र उत्तर तुमच्या बोधवड येथील दिवाणी आणि फौजदार न्यायालय राष्ट्रीय ई कोर्ट प्रणालीशी जोडले गेले असून या अत्याधुनिक प्रणालीचे उद्घाटन आज जिल्हा न्यायाधीश एम शेख यांच्या हस्ते करण्यात आलं याप्रसंगी बोधवड न्यायालयाचे न्यायाधीश एपी खोलम बोदवड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल पा, अर्जुन पाटील सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती तसेच जळगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सागरचित्रे ॲडव्होकेट के सिंगळे ॲडवोकेट किशोर महाजन ॲडव्होकेट व्ही पी शर्मा ॲडव्होकेट विजय मंगळकर ॲडवोकेट एन लढे ॲडव्होकेट सी के पाटील ॲडवोकेट धीरेंद्र पाल ॲडव्होकेट मोहित अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते ई कोर्ट प्रणालीमुळे बोधवड न्यायालय आता पूर्णतः डिजिटल आणि हायटेक बनलाय पक्षकारांना आपल्या प्रकरणांच्या तारखा कार्यवाही आणि आदेशाची माहिती मोबाईलवरून थेट पाहता येणार आहे न्यायालयीन प्रक्रियेतील पारदर्शकता आणि सुलभता वाढवण्यासाठी हा उपक्रम ऐतिहासिक टप्पा आहे या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी बोधवड वकील संघानं सातत्यानं पाठपुरावा केला होता जिल्हा न्यायाधीश ए एम शेख यांनी सर्वोच्च न्यायालय आणि संगणकीय प्रणाली विभागाशी समन्वय साधून ही प्रणाली बोधवड तालुका न्यायालयामध्ये लागू केली आहे वकील संघाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी जिल्हा न्यायाधीशांच्या आभार मानात म्हटलं आहे की आज बोधवड न्यायालय जिल्ह्यातील आता असं न्यायालय ठरलं आहे जिथे ई फायलिंगची सुविधा सुरू झाली आहे यामुळे वकील पक्षकार आणि सर्वसामान्य जनतेस मोठा दिलासा मिळेल सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती यांनी सांगितलं आहे ई कोर्ट प्रणालीमुळे आता न्यायालयीन कामकाज जनतेसाठी अधिक खुलं आणि सुलभ होणार आहे या कार्यक्रमासाठी जिल्हा न्यायालयातील तसेच बोदवड न्यायालयातील न्यायालयीन आणि प्रशासकीय कर्मचारी वर्गानं न्यायालयीन अधीक्षक वैभव तारटे लिगल ॲडचे अविनाश राठोड यांच्यासह तालुक्यातील आणि जिल्ह्यातील वकील वर्ग वर्ग आणि पक्षकार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते तसे सर्वांनी सक्रिय सहभाग घेतला आणि कार्यक्रम यशस्वी केला सर्व लोकांची मी धन्यवाद साहेबांचाही बराचसा वेळ घेतला आणि साहेब खरं म्हटलं म्हणजे पहिलं उदाहरण आहे पौने दोन वाजेचा वेळ साहेब बिफोर घ्यावे आणि ताबडतोब जर काम होत असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या गोधुळवासींच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे वकील साहेबांनी सांगितलं प्रजापती वकील साहेबांनी की जळगावच्या वकील साहेबांना आम्हाला फोन करावं लागत होता माझ्या रे भाग हो तारीख काय आहे त्याची काय सेफ आहे परंतु आजपासून तो विलंब संपलेला आहे तो एक जो वनवास होता सहा वर्षानंतर तो तोही आमचा संपला आहे पक्षकारांकरता ही सुविधा झाली आहे पक्षकारांनाही सगळं ई कोर्टवर नेटवर सगळं माहिती पडते आहे आणि ही बातमी द्यायला मला आम्हाला साहेबांनी सांगितले आम्हाला अतिशय आनंद झाला पाठपुरावा केला सर आपण तोही एक चांगला महत्वाचा झाला आता फक्त आमच्याकडे काही समस्यांनी फक्त जे काही वाहनतळ वगैरे काय असेल विषय तेवढाच एक फक्त भागी लावून तेवढीच विनंती करतो आणि आपण आले या अनुषंगाने आले ताबडतोब आम्हाला मदत केली त्याकरता मी माझा वकील संघ बोधोर तालुक्यातील नागरिक सर्व इथं उपस्थित असलेले सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग आपण सर्वांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो गुण व्यक्त आणि पुढच्या कार्यक्रमासंदर्भात मी प्रजापती साहेबांना विनंती करतो जे आपले इकडचे सर्व वकील विशेष करून अध्यक्ष साहेब साहेब मित्र यांनी जे पुढाकार घेतलेला आहे खरोखरच अशाच प्रकारचा विषय आहे की त्यांनी पुढाकार घ्यावा दहा वर्षापासून मी ऐकतोय म्हणजे दोन हजार एकोणीसला इकडे हे झालं ते कोर्ट जेव्हा पासून ते असतील अध्यक्ष अध्यक्ष त्यांची वागणूक अशी कसं आम्ही मी हे बोलेन म्हणजे आमचं ते बोलणार आहे सर जमडीशिबी की वन्स मॉर्गेज आलोच मॉर्गेज आपल्या सर मला माहीत असेल काय ए टी साईन्स ते बसलेले आहेत मी ए पी टी होतो ए पी एस सी मारतो दोन हजार दोनशे आणि तेव्हा मला समजला की वन्स ए पी टी आलेच आहे की म्हणून घेईल म्हणून घेईल त्या झालो आता मी बोलेन की सायबर जर झालेला आहे वन्स